नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आता सकाळी सकाळी माझं रुटीन सुरू झालेलं आहे. मस्त असा चहा ठेवला आहे मी इकडं आणि आज आहे ना मला मस्त मुगाची उसळसुद्धा करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी आधी कालच सकाळी मूग हे पाण्यात टाकून दिले भिजायला आणि त्याच्यानंतर रात्री ते मस्तपैकी चाळणीमध्ये काढून घेतले, वरतून झाकण ठेवून दिलं आणि खालून पण एक भांडं आणि त्याला आहे ना मस्त असे मोड आलेले आहेत. मग साईडला इकडं माझा सकाळी सकाळी चहा पण ठेवलेला आहे आणि तो उतू चालला होता म्हणजे गेलाच थोडासा उतू तो, पण ठीक आहे, माझ्याकडून हे होतच राहतं नेहमी. थोडंसं दूध थोडंसं चहा उतू जातच राहतो माझ्याकडून आणि तुमच्याकडून पण होत असेल, मला माहिती आहे, होत असेल ना असं नक्की कमेंट करा मला. तर पहा किती छान असे मोड आलेले आहेत आपल्या इकडं मुगाला आणि अशा भिजवलेल्या मुगाचा आहे ना आपण डोसासुद्धा करू शकतो.
आणि होतं का जायचं? काय तुला नाही होतं शाळेत जायचं?
माझा हिरो कधी कधी दिसतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता आहे ना मूग मी मस्तपैकी गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून छान म्हणजे ते नरम होतील ना उसळ तोपर्यंत मी उकळून घेणार आहे. वाटलं तर आपण थोडंसं झाकण ठेवायचं, पण कुकरचं झाकण नाही लावायचं बरं, शिट्टी नाही घ्यायची, कारण शिट्टी घेतली ना तर ते पूर्ण एकदम शिजून जातं, पूर्ण गल होऊन जातं ते. त्याच्यामुळे फक्त नॉर्मल असं झाकण ठेवून मध्ये मध्ये आपण त्याला पाहत राहायचं, म्हणजे आपल्याला शिजलं की लगेच गॅस बंद करता येतो, कारण शिट्टी घेतली तर खूप नरम होऊन जातात, मग ते मोकळे मोकळे नाही राहत मग जास्त. आणि चहा आहे ना आमच्या घरी खूप मस्त उकळलेला असा आवडतो, छान चहा झालेला आहे. आता खूप दिवसानंतर आम्ही चहासोबत आज बिस्किट खाणार आहे, कारण सकाळी सकाळी ते मैद्याचं बिस्किट किंवा मग टोस्ट पाव वगैरे ते आमच्याकडे खूप कमी त्याचं प्रमाण, म्हणजे खातो आम्ही पण सकाळी सकाळी तरी नाही खात. आणि जर समजा खाल्लंच असेल तर आधी काहीतरी नाश्ता केला गेलेला असेल वगैरे त्याच वेळेला दुपारचा जो चहा घेतो तेव्हा असं कधीतरी आम्ही खात असतो बिस्किट. आणि मला आहे ना ते क्रॅकजॅक बिस्किट आहे ना तेच आवडतं चहासोबत खायला. बाकीचे बिस्किट कसे ते खूप गोड लागतात आणि त्याच्यामध्ये अजून गोड चहा त्याच्यामध्ये नाही आवडत ते मला, एकतर मग दुधात आवडतात आणि चहामध्ये ना क्रॅकजॅक बिस्किट खाऊन पहा तुम्ही, खूप भारी लागतं. आणि आज आपल्या केशवने स्कूलला दांडी मारलेली बरं का, घरीच थांबून गेलेला आहे तो. रात्रीच्या भाज्या निवडल्या त्या तुम्हाला तिकडे टिपॉयवर दिसल्या असतील. मस्त अशी कोथिंबीर घेतली होती मी आणि ती तांदळाची भाजी असते ना ती पण. तर सध्या ह्या दिवसांमध्ये ना खूप छान अशा हिरव्या पालेभाज्या येतात, तर त्या तुम्ही घ्या सगळेजण तुमच्या आहारामध्ये, त्यांचा पण समावेश करा. हिरव्या पालेभाज्या, आपले हे उसळ असतात सगळ्या प्रकारचे कडधान्य, ते आपण घेऊ शकतो आहारामध्ये. तर चला आता उसळ करून घेते इकडं. नेहमीप्रमाणे जिरं राई टाकून घेतली आणि कांदे असं थोडेसे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. तुम्हाला वाटलं थोडेसे शेंगदाणे, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता असं सगळं मिश्रण आहे ना छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आता गरम मसाला, लाल तिखट, काळा मसाला असं टाकून घ्यायचं आहे आपण.
आणि छानपैकी परतून झाले मसाले सगळे, तर त्याच्यात आहे ना आपण ही उसळ आहे ना मुगाची जी वाफवून घेतली होती ती टाकून तिला पण मस्त परतून घ्यायचं आहे पूर्ण तिला, म्हणजे अशी छान कलसली जायला पाहिजे ती तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर मस्त कोथिंबीर टाकून घेतली आणि तयार आहे आपली मुगाची उसळ. आणि आज आहे ना मला मस्त मेथीच्या भाजीच्या दशम्या करून घ्यायच्या होत्या. तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे ज्या आपल्या ह्या भाज्या असतात ना त्यांच्यामध्ये ना खूप जास्त माती लागलेली असते. तर त्यावेळेला आपण काय करायचं, असं मोकळं पाणी घ्यायचं एका भांड्यामध्ये आणि ती भाजी मस्त अशी वरच्यावर धुवून घ्यायची. पहा किती माती खाली लागलेली असते. आणि अजून 2-3 पाण्यांनी मी धुवून घेणार आहे, कारण आहे ना बरीचशी माती निघाली त्याच्यामुळे. आणि बऱ्याचशा ज्या भाज्या असतात आपले लहान मुलं खात नाही, तर त्यावेळेला माझा म्हणजे रामबाण उपाय असा आहे की मी ना त्याच्या डायरेक्ट दशम्या करून टाकते, पराठे करून टाकते, म्हणजे असं तरी त्यांच्या पोटात जाईल बुवा. मागच्या वेळेला आम्ही पाटणादेवीला गेलो त्यावेळेला तुमच्या कमेंट्स होत्या की तू मेथीच्या दशम्या कशा केल्या. तर पहा आधी भाजी धुवून घेतली ती छान स्वच्छ आणि कापून घेतली बारीक. इकडं मी कणिक घेतलेली साधारण 4 वाट्या गव्हाची कणिक आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि तुमच्याकडे कळण्याचं पीठ वगैरे असेल ते पण तुम्ही टाकू शकता. सोबत मी घेतलं आहे थोडीशी लसूणची पेस्ट, कांदा बारीक कापून घेतला तो पण टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि चटणी थोडीशी जास्त टाकायची, म्हणजे थोड्या छान लागतात त्या तिखट अशा. वाटलं तर आपण ठेचा पण टाकू शकतो हिरव्या मिरचीचा. आणि ओवा मस्त हातावर बारीक अशा चुरून घेतल्या, मग टाकल्या, थोडीशी तीळ टाकून घेतली, 1 चमचा तेल टाकून घेतलं आणि मग मस्त सगळं आहे ना छान मळून घेणार आहे हे पीठ. जशी आपली पोळ्यांची कणिक असते ना तशीच मळून घ्यायची आपल्याला, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही असं. आणि आता छानपैकी दशम्या लाटून घ्यायच्या आहेत. जसे आपण पोळीचे 4 पोळ करतो, मध्ये तेल लावून मग पोळी लाटतो ना, त्याच पद्धतीने मी दशम्या लाटून घेत असते. आणि थोड्याशा मोठ्या मोठ्याच करते मी दशम्या, कारण आहे ना मुलं काय करतात, झाली मम्मी माझी एकच खायची होती मला, पोळी असो किंवा मग दशमी असो किंवा काय, तर मग एकच खातात ना ते, मग मी एकच अशी मोठी टाकून देते त्यांना. आमच्या इकडं अहिराणीमध्ये म्हण पण आहे, एकच खायन तथाच राय असं म्हणून. <laughs> तर अशी थोड्याशा मोठ्या मोठ्या दशम्या, असं आयडिया करावं लागते आपल्याला मुलांसाठी.
दशमीसोबत थोडासा ठेचा, चटणी असते आपली शेंगदाण्याची, तर मी ओली चटणी करणार होती आज. आणि सोबतच आहे ना काहीतरी पातळ असावं म्हणून मग कढी पण करायची होती आज मला. कढीची रेसिपी आधी शेअर केलेली तुमच्यासोबत खूप वेळा, त्याच्यामुळे आज काही शेअर करत नाही. तिकडं साईडला माझी मस्त अशी कढी मी करून घेते आहे.
अहो, चांगली उसळ. केशव काय करतोय? 9 वाजून गेले. 9 वाजून गेलेले, 9 वाजून 10 मिनिटं होऊन गेलेले आणि माझी भाजी कढी होते आता फटक्यात करते मी आणि डायरेक्ट मोठ्या ताटामध्ये थंड करायला ठेवते, लवकर होऊन जाईल मग थंडी, कारण गरम गरम डब्याला पण बांधता येत नाही ना त्याच्यासाठी.
आणि खूप घाईघाई झाली होती आज आणि डबे पण मला पॅक करून घ्यायचे होते. आज अण्णाबाबांचा डबा पण होता, तर यांनाच म्हटलं तुम्हीच तिकडं देऊन या. ते मला म्हणत होते की तू जा आणि तू देऊन येशील म्हणे डबा, पण माझ्याकडे खूप सारे क्लायंट्स येणार होते पार्लरमध्ये, कारण सध्या मी ऑफर टाकलेली पार्लरमध्ये आणि काही त्यांनी मला विचारलं होतं की काय ऑफर टाकलेली आहे. तर असं आहे 500 रुपयामध्ये व्हॅक्स, फेशियल, ब्लीच, आयब्रो, हाताचं व्हॅक्स आहे फक्त. आणि अशाच 2-3 ऑफर मी टाकल्या आहेत. मी कम्युनिटीला पण पोस्ट केलेलं होतं आणि अजून पुन्हा एकदा पोस्ट करून देईल, मग तुम्हाला बघायला बरं होईल असं. आणि कढी पहा मी कशी थंडी केली पटक्यामध्ये, कारण आहे ना गरम गरम नाही बांधता येणार म्हटलं टिफिनमध्ये असं म्हणून. आणि डायरेक्ट परातीमध्ये ओतली, थंडी करून घेतली आणि मग डब्यामध्ये मी भरलेली आहे. तर चला आता टिफिन पण पॅक झालेलं आहे. 2 टिफिन बॅगा मला पॅक करायच्या होत्या आज, अण्णाबाबांची वेगळी आणि यांची वेगळी. चला आता टिफिन गेले माझं, आता कामं आवरायला मला मोकळं. तर आधी <laughs> परातीला सगळी कढी जी लागलेली ना ती आधी पुसून घेतली मी. एवढी मोठी परातीमध्ये डायरेक्ट जे सापडलं ते असं घाईघाईमध्ये होतं बऱ्याच वेळेला. आणि आज खूप घाई झाली होती मला, पण आता रिलॅक्स आहे.
पण तरी पण मला दुसरे कामं आहेत, म्हणजे मला व्हिडिओ एडिट करायचा आहे बाकीचा आजचा राहिलेला आणि पुन्हा पार्लरमध्ये क्लायंट्स येणार आहेत. तर चालू असतं पहा असं थोडीशी धावपळ तुमची पण होत असेल एखाद दिवशी, जेव्हा आपल्याला आहे ना थोडं उशीर होऊन जातं, आपण थोडंसं असं म्हणतो की उठू आपण, म्हणजे थोडंसं 10-15 मिनटं जरी आपल्याला उशीर झाला ना उठायला, तरी आपले पुढचे कामं सगळे हे होऊन जातात, म्हणजे पेंडिंग होऊन जातात, घाईघाई होऊन जाते. त्याच्यामुळे मला असं वाटतं ना वेळेवरच उठलेलं बरं असतं. पण कसं असतं, आपलं पण शरीर कधी कधी थकतं आणि आपल्याला असं वाटतं की अजून थोडी झोपायची गरज आहे आपल्याला. तर त्यावेळेला आपण झोपतं खरं 5-10 मिनटं थोडेसे, पण ते सकाळचे जे थोडेसे 15-20 मिनिट असतात ना, ते आपल्यासाठी एवढे महत्त्वाचे असतात. तेवढ्या वेळामध्ये आपले एवढे पटापट कामं होतात ना, तेच कामं आपले पुढे ना दिवसभर लांबून जातात मग. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सकाळी लवकरच उठलेलं बरं असतं असं. आणि त्याच्यानंतर माझे सगळे भांडे क्लीन करून घेतले आणि किचन ओटा वगैरे पण क्लीन करून घेतला. पण आज आहे ना कोणीच आलं नाही माझ्याकडे पाहुणे. आणि जेव्हा माझ्याकडे <laughs> मी थोडंसं किचन ओट्यावर काही पसारा राहू देईल किंवा काय असं नंतर आवरू किंवा मग पार्लरमध्ये क्लायंट आले किंवा थोडीशी आळस होऊन गेलं, त्याच वेळेला माझ्याकडे पाहुणे येतात. आणि हे मला एवढं समजून गेलेलं आहे, जरी मी असं म्हणते ना किचन ओट्याकडे मी बघते आणि म्हणते ना बाई जाऊ दे आता थोड्या वेळानंतर आवरेल आता. आणि मला असं पण वाटतं मनातून नको बाई नेमकं माझ्याकडे आज कोणीतरी येईल, पण मी म्हणते जाऊ दे कुठे येणार आहे कोणीतरी, पण तसंच होतं, नेमकं कोणीतरी येतं आणि सगळा पसारा दिसतो. आणि ते काय होऊन जातं की म्हणजे होत नाही तसं सहसा करून, पण मग जनरली सगळेजणच व्हिडिओ बघतात आपले आणि मग व्हिडिओ पाहताना त्यांना असं वाटतं की अरे इथं व्हिडिओमध्ये एवढं दाखवते, इतकं क्लीन करत राहते आणि पा किती पसारा आहे तिच्या घरात. साहजिक असं येतं कोणाच्या पण डोक्यात. ठीक आहे असो, पण आता काय आहे माहिती का, घर असलं म्हणजे तिथं पसारा होतोच. कारण आपलं काही ते काय म्हणतात त्याला, ते म्युझियम नाही आहे आपलं की जिथली वस्तू तिथंच दिसते कायम, तिला तिथल्या तिथंच <laughs> साफसूफ करून ठेवलेलं असतं किंवा काय असं म्हणून. आपलं घर आहे आणि घरामध्ये रोजच्या काही वस्तूंचा आपला वापर होत राहतो, त्याच्यामुळे इकडं तिकडं वस्तू ठेवल्या जातात आणि आपण तिथं काहीतरी वावर असतो आपला, त्याच्यामुळे मग ते होतातच इकडं तिकडं गोष्टी. आणि आता हे असं थोडंसं सोप्याचं लूक मी चेंज केलं आहे ना, ते तर केशवला आणि कृष्णाला एवढं आवडलं आहे, ते म्हणतात मम्मी असंच ठेवत जाय. मी म्हणते ना की इतर वेळेला आपण जेव्हा घरं पुसतो झाडतो त्यावेळेला म्हटलं इकडे तिकडे ठेवून देत जाईल ते चेअर वगैरे, तर ते म्हणतात नाही लगेच तसंच ठेवून देत जाय ते, आम्हाला असंच आवडलं आहे म्हणे, एकदम भारी फिलिंग येते म्हणे. काय म्हणतात त्याला, त्यांच्या भाषेतच तुम्हाला मी ऐकवेल ते काय म्हणतात बुवा, असं लूक जे केलेलं आहे मी त्याला.
आता पहा, मला सगळे घरं झाडायला, सगळे पुसायला साधारण 1.5 ते 2 तास मला कसे पण लागून जातात. 1.5 तास धरून घ्या तुम्ही. आणि हे 1.5 तास माझे जर सकाळी होऊन गेलं ना, तर मग आता मला लेट होत नाही. आता माझं काय झालेलं आहे, मला आता साधारण 12 वाजण्यात आलेले आहेत आता, तोपर्यंत मी झाडणं पुसणंच करून राहिली. म्हणजे स्वयंपाक झाला आहे माझा, पण मग तरी हे कामं सकाळी सकाळी झालेलेच बरे असतात. आणि असं त्यांचीवाली वेळ गेली की त्याच्यानंतर हे कामांना म्हणजे नको वाटतं आपल्याला करायला.
केशव छान पुसतोय सगळं, छान. Thank you बेटा. बस बस, दे आता मला पुढचा पोर्च पुसायचा आहे त्याच्याने. हा सगळा पोर्च मस्त छान केशवने असं पुसून घेतला पा, मस्त स्वच्छ स्वच्छ है ना केशव? चल, कपडे लावलेत मशीनमध्ये.
म्हणजे तुम्हाला सांगते, ही क्लिप आहे ना आता झाडण्याची पुसण्याची, मी व्हिडिओच्या आधी पण टाकू शकली असती स्टार्टिंगला, आणि हे कामं मी आधी केले आणि नंतर स्वयंपाक झाला माझा, असं पण सांगू शकली असती.
माती झाली ना सगळी, त्याच्यामुळे मग मी झाडून दिलं आणि बसून
पण मला काही तसं करायचं नाही आहे.
जाळ्या वगैरे.
मला जे माझं जसं चालू आहे रुटीन, आणि असं सगळ्यांसोबतच होतं, असं काही आपलं एकदम टाईम ठरलेलाच थोडी राहतो की नाही आज माझे म्हणजे सगळे कामं होऊनच गेले वेळेवर. एखादा दिवस असा पण येतो की जेव्हा आपल्याला कामं उलट पलट होतात आपले, जे आधी करायचं ते नंतर होतात, नंतर करायचे ते आधी होतात, असं होत असतं आपल्यासोबत. आणि काही ताईंनी हे पण विचारलेलं आहे, खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की हेअर ऑइल कसं ऑर्डर करायचं. तर थोडंसं थांबा फक्त काही दिवस. मला आहे ना एक नवीन फक्त व्हॉट्सअप नंबर मला तो घ्यायचा आहे आणि तो मला थोडंसं करायचं आहे सेटिंग, कारण अजून मी बाहेरगावीच्या ऑर्डर घेतलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे मग थोडंसं थांबा. मी तुम्हाला जेव्हा ऑर्डरचा माझा नंबर अवेलेबल होईल ना, नवीन सिम कार्ड मला घ्यायचं आहे, तर फक्त व्हॉट्सअपला मला ते वापरता येईल असं ते जेव्हा झालं ना त्यावेळेला मी तुम्हाला नक्कीच सांगेल, तो नंबर तुमच्यासोबत शेअर करेल. फक्त थोडे दिवस तोपर्यंत थांबून घ्या. काही ताई म्हणत होत्या की तुम्ही कमेंटला रिप्लाय नाही दिला म्हणे, आम्ही विचारतोय तेल कसं ऑर्डर करायचं तर, कारण अजून मीच अजून बाहेरगावी ऑर्डर केलेलं नाही, पार्सल वगैरेचं मला माहिती नाही काही, त्याच्यामुळे फक्त थोडं थांबा प्लीज. आणि सगळं छान चकाचक आवरून झालं तोपर्यंत कृष्णा पण आली स्कूलमधून आणि मग आम्ही मस्त सोबत जेवण केलं सगळ्यांनी. असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.